महाराजांनी सांगितलं कितीतरी जाती गोमातेच्या होत्या, पण त्या आता शिल्लकच आहे. भारतवंशातल्या त्यांनी महाराज गोमातेच्या जाती होत्या, 22च शिल्लक राहिल्या फक्त. कोणी कमी केल्या? शेतकऱ्यांनीच कमी केल्या. गाय कोणाकडे असतात? शेतकऱ्यांकडेच असतात. हा महत्वाचा विचार असू द्या. म्हणून त्यांनी गो हे धन आहे महाराज. आणि भक्तांची पण आटंकळाच आहे. लोकांना भक्त आवडत नाहीत आता. लोक सगळे फॉरवर्ड झाले, फार स्टँडर्ड झाले. त्यांना त्यांनी महाराज त्यांचं स्टेटस वाढलं. त्यांना असं वाटायला हे गण लावणारे, हे त्यांनी का टाळ फुटणारे, हे त्यांनी धुमडे बडवणारे, हे सगळे बावळटच आहे. हा बावळटांचा धंदा असं लोकांना वाटायला लागलं. मग त्यांना मोठे पण कशात वाटायला लागलं, ते घरचे लोक त्यांनी महाराज फार मान सन्मान देतात, ज्याच्याकडे जास्त धन आहे त्याची आरती ओवाळली जाते, त्याच्यापुढे मुजरा घातला जातो, त्याच्यापुढे फलानं केलं जातं. या सगळ्या गोष्टींना फार महत्व अशा पद्धतीने आलं. किती दिवस करतील हे सगळे? तुझ्या नाकातून शेंबूड येत नाही ना तोपर्यंत करतील, तुझं मुंडकं कुठं कुठं हलत नाही ना तोपर्यंत करतील, तू जोपर्यंत त्यांनी महाराज तू हे सगळं तुझं ताब्यात आहे तुझ्या तोपर्यंत त्यांनी करतील. हे सगळं वायाला गेल्यानंतर बघ काय करतील. महत्वाची गोष्ट, ठराविकच असे त्यांनी लोक सापडतील की जे जागेवर संडास लघवी करते, सगळं काय करते, तरी पण सेवा करतात. असे थोडे आहेत महाराज, असे सगळे नाही. पण तरी सुद्धा त्यांनी महाराज आज यांच्याकरिता जर जन्म घालवण्याचा प्रयत्न करत असाल तर हे तुम्हाला बरोबर सांगतील काय काय नेमकं तुम्ही जन्म कशाकरिता घालवला. म्हणून मला हे सांगायचं, धर्माला महत्व देऊन भगवंताचं चिंतन केलं पाहिजे. या लोकांनी नाही सांभाळलं तर परमात्मा सांभाळेल. ते ऋण वैपण देखून अंगी मी आपल्याच उत्तीर्णत्वा लागी भक्ताची या तनुत्यागी परिचर्या केले. म्हणून भक्तांची त्यांनी मला सेवा परमात्मा स्वतः अशा पद्धतीने करतो. म्हणून भक्त पण महत्वाचे आहेत, गोमाता महत्वाची आहे, ब्राह्मणही महत्वाचा आहे. त्याच्यात गोमातेला धन म्हणतात, म्हणून गोधन सांभाळलं जात होतं. भगवान श्रीकृष्ण परमात्म्याच्या घरी 9 लाख गायी होत्या. किती? 9 लाख. त्याच्यात एक सुद्धा जर्शी नव्हती आणि होस्टन नव्हती, त्या टायमाला ते तयारच झाल्या नव्हत्या. म्हणून अशा पद्धतीने 9 लाख गायी भगवंताच्या घरी त्यांनी होत्या. म्हणून धन महत्वाचं आहे. म्हणून भगवान त्यांनी महाराज गोधनाला सांभाळत होता, रांगता गोधने राखीत आहे. म्हणून अशा पद्धतीचं चरित्र भगवंताचं सांगायचं. का बरं भगवंताने हे चरित्र केलं असेल? त्याचं कारण आहे का भगवंताला अवतार घेण्याकरिता निमित्त असावं लागतं. काय निमित्त केलं असेल? धर्माला ग्लानी आली. म्हणजे आता जे 3 सांगितले त्यांच्यावर त्यांनी आटंकळा आली. आणि आटंकळा घालणारे येतातच महाराज जन्माला. भरपूर त्यांनी महाराज त्यांच्या पद्धतीनं षडयंत्र करतात, ते त्यांनी महाराज भूमिगत कार्य करतात. आणि त्यांना त्यांनी महाराज फार अलर्जी होते. ब्राह्मणांची अलर्जी होते, गोमातेची, भक्तांची अलर्जी होते, धर्माची अलर्जी होते. तोंडानं त्यांनी बोलायला सुरुवात करतात. आता रामायणाची, महाभारताची आणि या सगळ्या ग्रंथांची, कथेची, कीर्तनाची, सप्ताहाची काय गरज आहे जगाला? म्हणजे ते त्यांनी लोकांमध्ये असा प्रचार करतात. त्यांना त्यांनी महाराज हे कीर्तन प्रवचन अजिबात आवडत नाही, मोडण्याचा प्रयत्न करतात कीर्तन. हेच अधर्मी आहेत महाराज.
आणि अशा पद्धतीने त्यांनी महाराज हा ते या सगळ्या गोष्टी त्या काळात होते. सत्ययुगात असं नाही, ते त्रेतायुगात पण होते, ते द्वापारयुगात पण होते आणि कलियुगात पण आहेत. हा, म्हणून त्यांनी त्या काळामध्ये जर त्या अशा पद्धतीने दुराचार केला तर त्याची शिक्षा जरा उशिरा भेटत होती, पण कलियुगामध्ये थोडी क्विक ऍक्शन आहे. हा, इथं लगेच ताबडतोब थोडं त्यांनी त्याच्या विरोधात बोललं की देव थोबाडच वाकडं करून टाकतो. हा, मग मात्र उपजारी यायचं काही काम शिल्लक राहत नाही. हा महत्वाचा विचार. म्हणून धर्माच्या विरोधात अशा पद्धतीने जर वागायला सुरुवात केली की भगवंताला यावं लागतं. त्याचं वचन आहे म्हणजे यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानाम धर्मस्य तदात्मानं सृजाम्यहं परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामि युगे युगे. प्रत्येक युगात मी अवतार घेऊन येतो, घेऊन या चक्रगदा अची धंदा करीतो, भक्ता राखी पायापाशी दुर्जनाशी संहारी. पण अनेक युगांमध्ये अवतार धारण करून आला. तसं द्वापार युगात परमात्मा त्याने अवतार धारण करून आला. का बरं आला असेल? फार वाईट जन्माला आले हो, कंसासारखे, जरासंधासारखे, दुर्योधनासारखे, दुःशासनासारखे, शाल्वासारखे, पौंड्रकासारखे असे त्यांनी महाराज भयंकर स्वभावाचे लोक जन्माला आले. प्रजेचा छळ करू लागले, लोकांना त्रास होऊ लागला. मग पृथ्वीवर पापाचा भार त्यांनी वाढू लागला. पृथ्वी भगवंताकडे गेली, भगवंताचे हे अपवित्र आहे का बरं म्हणतात? तुमच्या देवा लक्षात येतं का मी काय सांगतो ते? त्यांना माहिती आहे सगळं ब्रह्मच आहे, पण ब्रह्म माहिती आहे असं असून सुद्धा ते म्हणतात हे पवित्र आहे, हे अपवित्र आहे, हे पाप आहे, हे पुण्य आहे, हे श्रेष्ठ आहे, हे कनिष्ठ आहे. का बरं म्हणतात? त्याचं कारण त्यांना ते स्वीकारता येत नाही. महत्वाचा मुद्दा आहे, स्वीकारता येत नाही. हा, म्हणून ते भिवूनच आहेत. फार महत्वाचा विचार आहे. हा, ते जे भिवून आहेत आणि भेकड आहेत, ते भेकड त्यांनी मला त्या गोष्टीला स्वीकारत नाहीत. महत्वाची गोष्ट आहे. जे स्वीकारतात ना ते निडर झालेले असतात, त्यांना काही घेणं देणं नसतं कसं ते म्हणतात तुका म्हणे आम्ही झालो अग्निरूप, लागोने ते पाप पुण्य, आम्हाला पापही लागत नाही, पुण्य लागत नाही. आम्हाला माहिती आहे आम्ही अनादी आहोत, आनंद आहोत, सच्चिदानंद स्वरूप आहोत. आम्ही त्यांनी आजर आहोत, अमर आहोत, सगळीकडे गच्च आम्हीच भरलेलो आहोत. हा, जर चराचरामध्ये त्यांनी कणाकणामध्ये ब्रह्म गच्च भरलेलं आहे, त्या ब्रह्मा वाचून संसार नावाची गोष्ट कधी झालेलीच नाही. हे तुम्ही ज्याला चांगलं वाईट म्हणता, पवित्र अपवित्र म्हणता, हे संसारात मोडतं, ते त्या सच्चिदानंद स्वरूपामध्ये त्यांनी मोडत नाही. महत्वाची गोष्ट आहे. म्हणून त्या सच्चिदानंद स्वरूपाला जर तुम्ही स्वीकारलं तर तुम्हाला या सगळ्या गोष्टींचं काही घेणं देणं राहणार नाही. पण ते जाणीव होऊन सुद्धा तुम्ही जर त्यांनी या सगळ्या गोष्टींना महत्व देता तर तुम्ही भेकड आहात. म्हणजे जेवढे भेकड आहेत की नाही त्या भेकडांना आपल्यात घ्यायचं नाही. हा, जे निडर झालेले आहेत, जे त्यांनी स्वयंपूर्ण झालेले आहेत, जे स्वतः तुका म्हणे हा तो स्वयं परब्रह्म, हा मूर्ख नेणे वर्म, हा, जे स्वतः परब्रह्म आहे पण त्याचं वर्म जर मूर्खाला कळत नसेल, तो स्वतः परब्रह्म स्वरूपाला जाणून त्या स्थितीमध्ये त्यांनी आरूढ झालेला आहे, तोच माझ्याबरोबर खेळण्याच्या योग्यतेचा आहे, बाकीचे नाही. म्हणून बाकीचे सगळे बाजूला करा, ते भेकड आहेत. हा, मग त्यांना काय केलं पाहिजे? झाडा भ्याडा वळती असून सुद्धा मी जर स्वतःला अमुक समजत असलो तर माझा त्या बोधामध्ये प्रवेश होत नाही असा त्याचा अर्थ आहे. मोतीराम महाराजांच्या पायामध्ये जीवजंतू होते, आणि ते काढत होते लोक. ते काढत असताना ते म्हणले, बघा त्याला काढू नका. म्हणे का बरं? हे जसं त्यांनी माझं राहण्याचं घर आहे तसं त्यांचं पण राहण्याचं घर आहे. म्हणजे याचा अर्थ काय, ते स्वतःला शरीर समजत नव्हते. मग ब्रह्मबोध प्राप्त झाल्यानंतर जर एखादा स्वतःला शरीर समजत असेल आणि शरीर समजून जर त्यांनी महाराज या सगळ्या त्यांनी द्वैतातल्या प्रक्रियांना स्थान देत असेल तर मग मात्र त्यांनी महाराज तो भ्याडच आहे, हा तो घाबरणार आहे, त्याला त्याच्यात प्रवेश करता येत नाही. त्याला मनात भीती वाटते, मी जर असं केलं मला पाप लागलं मग काय होईल, मी जर असं केलं त्यांनी मला जर असं झालं मग काय होईल, मी जर असं केलं मी जर मुक्त नाही झालो मग काय होईल, मी जर असं केलं त्यांनी माझी जीवदशा नाही गेली मग काय होईल, मी जर असं केलं माझी जर वासना शिल्लक राहिली मग काय होईल. अशा गोष्टींचा विचार करणारे जे आहेत बोध झाल्यानंतर ते घाबरणार आहेत, हा ते भ्याड आहे. म्हणून अशा भ्याडांना वळती आणण्याकरता पाठवा. म्हणजे काय करा, त्यांना अभ्यास करायला पाठवा. त्यांना अजून
भानुदास एकनाथ भानुदास एकनाथ भानुदास एकनाथ भानुदास एकनाथ भानुदास एकनाथ एकनाथ भानुदास एकनाथ भानुदास एकनाथ भानुदास एकनाथ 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 भानुदास एकनाथ भानुदास एकनाथ भानुदास एकनाथ भानुदास एकनाथ भानुदास एकनाथ भानुदास एकनाथ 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 भानुदास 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 एकनाथ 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 भानुदास एकनाथ भानुदास एकनाथ भानुदास एकनाथ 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 भानुदास एकनाथ भानुदास एकनाथ.
राजा राम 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 सीता राम राम राम, राजा राम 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 सीता राम राम राम.
कडल नको, कडल उभं नको राहू, जा पळ, जा पळ, जा पळ. उभे राहा फक्त, उभे राहा फक्त, जागा उभे राहा, उभे राहा. इथं उभे राहा फक्त.
राजा राम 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 सीता राम राम राम, राजा राम राम राम, राजा राम राम
हा.
राम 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 राम, राजा राम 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 सीता राम राम, राजा राम राम राम, राजा राम राम राम, राम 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 सीता राम राम राम, राजा राम राम राम, राजा राम राम राम, राजा राम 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 सीता राम राम राम, राजा राम राम राम, राजा राम राम राम, राजा राम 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 सीता राम राम राम, राजा राम राम राम, राजा राम राम राम, राजा राम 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 सीता राम राम राम, राजा राम राम राम, राजा राम राम राम, राजा राम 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 सीता राम राम राम, राम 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 राम, राजा राम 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 सीता राम राम राम, राजा राम राम राम, राजा राम राम राम, राजा राम राम.
भानुदास एकनाथ,
भानुदास एकनाथ, भानुदास एकनाथ, भानुदास एकनाथ, भानुदास एकनाथ, भानुदास एकनाथ, भानुदास एकनाथ, भानुदास एकनाथ, भानुदास एकनाथ, भानुदास एकनाथ, भानुदास एकनाथ, भानुदास एकनाथ, भानुदास एकनाथ, भानुदास एकनाथ, खाली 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 भानुदास एकनाथ, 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 भानुदास एकनाथ,
भानुदास एकनाथ, भानुदास एकनाथ, भानुदास एकनाथ, भानुदास एकनाथ, भानुदास धोतर खाऊन घेते. भानुदास एकनाथ, भानुदास एकनाथ, भानुदास एकनाथ, भानुदास भानुदास एकनाथ, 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 भानुदास भानुदास एकनाथ, भानुदास एकनाथ, भानुदास एकनाथ, भानुदास. ए गुडघ्यावर, गुडघ्यावर, हा. ए नाही, गुडघ्यावर, गुडघ्यावर. ए गौरम, गुडघ्यावर थांब. भानुदास भानुदास एकनाथ, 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 भानुदास भानुदास एकनाथ, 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 भानुदास एकनाथ. सरळ सरळ उभा राहा. भानुदास एकनाथ. हे खाल्ल्या वाकायला लावायचं, आज सरळ उभा राहा. भानुदास एकनाथ, हा. भानुदास एकनाथ, भानुदास एकनाथ, भानुदास एकनाथ, भानुदास एकनाथ. त्याला राज्य गरम त्याच्या खांद्यावर बसतो, तू त्याच्या खांद्यावर बस. खांद्यावर घे गौरांना, चल तुला राज्य द्यावं लागणार आता.
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री.
भानुदास एकनाथ, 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 भानुदास एकनाथ. चक्रकर तुकाराम आद्य जगद्गुरु शंकराचार्य ज्ञानोबा, गुरु शंकराचार्य ज्ञानोबा तुकाराम, आद्य जगद्गुरु शंकराचार्य ज्ञानोबा तुकाराम, आद्य जगद्गुरु शंकराचार्य ज्ञानोबा तुकाराम,
आतमध्ये आतमध्ये.
शंकराचार्य ज्ञानोबा तुकाराम. या लागा ज्ञानोबा तुकाराम. त्याला ठेवलं का त्याच्यात बाजूला करा.
सगळ्यांचा पक्ष करून घ्या.
भानुदास एकनाथ, भानुदास एकनाथ, भानुदास एकनाथ, भानुदास एकनाथ, भानुदास एकनाथ, भानुदास एकनाथ, भानुदास एकनाथ,
भानुदास एकनाथ, भानुदास एकनाथ, भानुदास एकनाथ, भानुदास एकनाथ, भानुदास एकनाथ, भानुदास एकनाथ. राधा कृष्ण, राधा कृष्ण, कृष्ण राधा कृष्ण, राधा कृष्ण, गोपाल कृष्ण, राधा कृष्ण, गोपाल कृष्ण, राधा कृष्ण, गोपाल कृष्ण, राधा कृष्ण, गोपाल कृष्ण, गोपाल कृष्ण, राधा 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 कृष्ण, राधा कृष्ण, गोपाल कृष्ण, राधा कृष्ण, गोपाल कृष्ण, राधा कृष्ण, गोपाल कृष्ण, राधा कृष्ण, गोपाल कृष्ण, गोपाल कृष्ण, गोपाल कृष्ण, गोपाल कृष्ण, राधा कृष्ण, राधा कृष्ण, गोपाल कृष्ण, राधा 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 कृष्ण, गोपाल कृष्ण, राधा कृष्ण, राधा कृष्ण, गोपाल कृष्ण,
राधा कृष्ण गोपाल कृष्ण,
राधा कृष्ण, गोपाल कृष्ण, राधा कृष्ण, राधा कृष्ण, राधा कृष्ण,
गोपाल कृष्ण, राधा कृष्ण गोपाल कृष्ण,
राधा कृष्ण, गोपाल कृष्ण,
राधा कृष्ण गोपाल कृष्ण,
राधा कृष्ण, गोपाल राधा कृष्ण गोपाल कृष्ण राधा कृष्ण गोपाल कृष्ण राधा कृष्ण गोपाल कृष्ण राधा कृष्ण गोपाल राधा कृष्ण राधा कृष्ण राधा कृष्ण गोपाल कृष्ण राधा कृष्ण गोपाल कृष्ण राधा कृष्ण राधा कृष्ण गोपाल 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 राधा कृष्ण गोपाल कृष्ण राधा कृष्ण
चला चला चला. राधा कृष्ण गोपाल कृष्ण. हो, ठेव ठेव तसेच.
श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर.